कराड चिपळूण मार्गावर कोल्हापूर रोहा या बसवर अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आली असून बसच्या काचा फुटल्या. कराडजवळील आरटीओ कार्यालयासमोर रात्रीच्या सुमारास हा प्रकार घडला. कराड पोलीस घटनास्थळी पाहणीसाठी येणार असल्याने बस थांबवल्याने प्रवाशांचे हाल झाले. ही बस कराडहून चिपळूण मार्गे रोह्याला जाताना दगडफेक झाली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.